शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, परभणी जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे कमीत कमी कापूस भाव होता सात हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार एकशे पंधरा रुपये, तर सरासरी कापूस भाव होता आठ हजार पन्नास रुपये. फरदड कापसाला सहा हजार चारशे पंचवीस ते सहा हजार आठशे रुपयापर्यंतचा भाव सेलू येथे कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये आठ हजार चाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये आठ हजार पंचावन्न रुपयांचा एक भाव परभणीमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे कमीत कमी कापूस भाव होता सहा हजार चारशे पंचवीस रुपये, सरासरी कापूस भाव होता आठ हजार दहा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार साठ रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कापसाचे बाजारभाव माहीत होतील. धन्यवाद.